माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
वैराग येथील सर्जापूर येथे किरकोळ कारणावरून अल्पवयीन मुलाची दगड मारून हत्या केल्याची घटना घडली आहे. याबाबत अल्पवयीन मुलांच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम 103, 118(1), 115(2), 3/5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना सोमवारी दिनांक 21 रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास घडली. इम्रान अमर पाटील, वय वर्ष 14 असे मृत मुलाचे नाव असून याबाबत मयत मुलाचे वडील अमर पाटील यांनी 38, राहणार सर्जापूर यांनी फिर्याद दिली असून फिर्यादी यांचे भाऊ शाहीर व अकबर पाटील यांचे गावालगतच वडिलोपार्जित शेती व घर आहे. सोमवार दिनांक रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादीचा भाऊ शाहीर पाटील शेताकडे बाथरूमला जाताना त्यांनी तीन अल्पवयीन मुले शेतात बसलेली दिसली. त्यामुळे त्यांनी त्यावर बॅटरीचा उजेड दाखवला असता त्या मुलांनी शाहीर व पाटील यांच्याकडे काठीने व दगडाने मारहाण केली. त्यांचा आवाज ऐकून इम्रान हा तिकडे धावत आला. त्यावेळेस त्या तिघांपैकी एकाने मुलाला दगड फेकून मारला असता त्यामुळे इम्रान हा रक्तबंबाळ होऊन रस्त्यावरच चव्हाडा पडला. ही माहिती त्याची बहीण सानिया यांनी फिर्यादी यास सांगितली असता माहिती मिळताच फिर्यादी व त्याचे चुलत भाऊ अरबाज यांनी त्या ठिकाणी गेले. त्यांनी इम्रानला उचलून मोटरसायकल वैराग येथील हॉस्पिटलमध्ये नेले. उपचारादरम्यानच त्याचा मृत्यू झाला. यावरून भारतीय न्यायसंहिता कलम 103, 118, 115 व 3 अन्वये त्या तिघांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.